हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. सकाळच्या वाजल्यात 9:30. छकभाव काय अजून दूध घालाय गेलेला नाही. तिथं केटले दिसतात का? तो संग्रामचं उरकते शाळेत जायला. आज उशीर झाला मित्रांनो, विहिरीवर पोहाय गेलतो. आज डेली रुटीन चालू झालं आपलं विहिरीचं. 4-5 दिवस काय घरी आंघोळ केली, पण आता सुरू झालं आहे आपलं रुटीन, रोजचं रोज जायचं काय. आणि चाललंय थोडं जरा कामाचा सिलसिला आहे मागं. आज <clears throat> रानात जायचं आहे, आज केबल गोळा करून आणायची इंजिनला जोडलेली, ती हाय असं करून ठेवावं लागेल ना. विहिरीचं नियोजन सगळं, विहिरीचं इस्कुटा झालेलं नियोजनचं जरा थोडा येतो जाऊन थोड्या वेळाने मस्तपैकी. आणि तुम्हाला सायंकाळच्या भागात दावीनच मी सायंकाळी एक चक्कर टाकीन रानात, मग दावीन तुम्हाला काय विषय काय नाही. फटा मोडलाय का तोडलाय काय का नाही, मोडून पडलाय वाटतं खाली. आदो आणि अंकी बी चालल्यात आता शाळेत, निघाल्यातच म्हणायचं थोडक्यात. आज ऊन पडतंय मित्रांनो, कधी मधी कधी मधी ढगार गेले की ऊन पडतंय, ढगार गेले की ऊन पडतंय. आता ऊन होतं जस्ट नाव, एवढ्यात ऊन गेलंय, ऊन पडन वाटतंय आता. थांबा तुम्हाला ऊनच पडन आता थोड्याच टायमात. आज दर्शन होतंय उन्हाचं 5-6 दिवसात. अजून तर काय होय नाही, होईन पण चाललंय मित्रांनो. 8ला 8:30ला 8:30, हा 8:30 9 वाजता झालं चहा पाणी आणि असा विषय झाला मग. हो, ऊन दिसतंय का तुम्हाला? पडन ना, गेलं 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 ढगार. हो का, लागलं पडते. आज नादभरीमध्ये झालंय. मशीन वाजते कुठं वाजते काय माहिती, बारक पोकलेन. हो का, ऊन दिसलं का? पडलं का नाही? तुम्हाला म्हणलं का नाही ऊन पडते आज. मस्तपैकी झाले मित्रांनो. आणि अशा प्रकारे आहे सगळं विषय. ऊन पडलं तरच पुढच्या गोष्टी जरा माणसाला बरं वाटेल, नाही तर निव्वळ साधारण झाले. हो काय करता मित्रांनो, बनवा म्हणलं व्हिडिओ सकाळ सकाळ टाका तुम्हाला गडी काय करतोय झलक दावा.
गडी काय नाही चाललंय असं मित्रांनो, मस्तपैकी. आणि आज विषय काय नाही, सगळा विषय आहे असा. तो का मागं बी पाणी सगळं. दोन काय म्हणलं लक्षातनच गेलं माझ्या मित्रांनो, जाऊन द्या. तुम्हाला अनुभवाच्या घरी एक चक्कर मारून धावतो, काय विषय ते. चक्कर मारना पडेगा आज. आओ साहेबाची नसन र, साहेबाच आहे का? यायचं असन दिशी मशीन पण वाजतंय मग दडांग दुडून येतंय वाटतं पाणी. या म्हणा सोडा आता, काय वर बी वरफलं झाले त्यामध्ये त्यानं सोडून आणि काय. हो, ओव्हरफ्लोचं पाणी येतंय मित्रांनो कॅनेलला. काय नाही विषय. आमचं गँग चाललंय शाळेत, बघायचं का तुम्हाला गँगस्टार? आमचा अण्णा काय करतोय तिथं, नका काढते वाटतं. तो का गँग चाललंय आज शाळेत. वाटतं अण्णा बसल्यात नका काढते ते. अय बाय बाय. गेलं गँग. आणि पाहुणा आलाय मस्तपैकी. औ विशेष मित्रांनो, तुम्हाला एक सांगायचं राहिलं, आमच्या अनुभवाची गाई येली सकाळ सकाळ. हो का, तिच्यासारखीच कालोड. अण्णा कालोड झाली, कोण झाले गाईला? कालोड झाली हो का, तिला झाली तर तिला ती माणसाला मारती का नाही तिला झाली. असं विषय ते. हो का, असं गँगस्टार झालाय. जाने मन गाईसारखा झालाय काळा जामून जामून गाईसारखा झालेला आहे. वहिनी पित्राची तयारी कुठवर आली? होय, आलंय जवळ म्हणायचं.
अचानकच गाईने धप्पा दिलेला आहे. हळूहळू हळू सगळं धप्पा देत धप्पा देत चाललंय. आणि अनबन डायरेक्ट तिकडे ती एक वा कालोड आहे तिकडे टाईललाच नेऊन आणली direct. Is not direct tile. विषय खोल पृथ्वी गोल. कसं आहे नियोजन मोटरीचं? पाईप पण फी पण नात करता काय? खेड्यातल्या माणसाचा नाद नाही हो, नाद नाही. विषय खोल करतात माणसं डायरेक्ट. चाललंय मित्रांनो असं. कुत्रं येवाळतंय मरणाचं. काय झालंय काय माहीत कुत्र्याला. या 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 करते तो. अवघड आहे नाही. इकडे एक टेकडा जाऊन एक इकडे जात होतो का बाच्यावराकडे जरा थोडं जरा वरच्या अंगाला. आणि कसं आहे असं आलं म्हणजे असं दिसतंय. अण्णा नितीनराव तिकडे लांब दिसते जालनाची मका, त्या पलीकडे माळ, असा टप्पा येऊ कसा आहे येऊ. काय विषय नाही मित्रांनो, चाललंय असंच रोजच्या प्रमाणे चाललंय. पण आज वेगळा विषय सूर्यदेवाचा, बाकीचं काही नाही. तुकोबाच्या हिरीला किती पाणी आले बघतो जरा, इथनं दिसतंय का? आले आले, एक परुसभर आहे खाली दिसतंय. आव मस्तपैकी. कसं काय तिकडे शिवरी ऊस झाली नाच करतात काय? विषय खोले म्हणे. मस्तपैकी असं चाललंय मित्रांनो. आहो मी इकडे कशामुळे आलोय बघा. खरपाडे इथे हिरेचं टाकलेलं, त्या जरा काय लय विषय होत नाही, त्यामुळं चिखल पिकोल नाही इकडं. त्यामुळं मग इकडं आलो जरा फिरत फिरत, म्हणलं चालल्या सगळ्यांची आपापली कामं. आणि आमच्या मम्मीचं चाललंय पित्राचं नियोजन. पितूर जीव घालायचा असतो, पित्र येतात. आणि चाललंय सगळं असं नियोजन मित्रांनो, बाकीचं काही नाही. आणि मित्रांनो अशा प्रकारे थांबलोय मी इथं. तिकडं काय खानते काय माहित, माशाने दाड धडांग धाड धडांग वाजते. तुम्हाला ऐकू येत असेल थोडं थोडं. आणि तो का तिथनं चिमण्यांनी किती घरटी बनल्यात बघा. तो का दिसतात का तिथं माझ्या बोटाच्या समोर बघायचं. तो का तिथं हिरीच्या कडाला गोट, चिमण्यांचं गोट आहेत. मला वाटतं 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 12, 13 गोट आहेत चिमण्यांचं. लई मोठी टीम राहते इथं, फॅमिली त्यांची सगळी जॉईंट फॅमिली. चला मित्रांनो, ह्या गोष्टी मी करतो व्हिडिओ एंड. तुम्हाला सकाळचा विषय सांगितला, आजचा विषय सांगितला, बाकीचं काय नाही. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय. भेटू सायंकाळच्या व्हिडिओमध्ये. चला, बाय बाय.